नमस्कार मित्रांनो, हा भाग मात्र युनिक आहे बरं का. हा 104वा भाग हा Digrajच्या krushnakathचा एक बचत गट आहे, निसर्ग समूह. हा बचत गट फुटला आहे आणि आमच्या आईसोबतच्या ज्या ग्रामीण भागातले स्त्री आहेत त्यांनी विचार केला की काहीतरी युनिक करावं, म्हणून या बचत गटात जे पैसे निघतात त्यात थोडे पैसे साठवून सर्वांनी ठरवलं की एक छान असं जेवण सांगलीत करूया, कारण बऱ्याच स्त्रियांनी सांगलीमध्ये शहरामध्ये जेवण केलं नाहीये. तर हा भाग मित्रांनो पहा आणि याच्या शेवटी मी सांगेनच उद्या कुठला भाग येणार आहे. Digrajचा krushnakath पाहत चला, पोहत चला, नेहमीच खुश राहा. धन्यवाद. काय पण होऊन दे जायचं, बरोबर कुठं जायचं? या सर्व महिला या प्लॅन करतायत बचत गट फुटल्यानंतर सांगलीला जेवायला जायचं, कारण यांना एक चांगल्या हॉटेलमध्ये जेवायची खूप इच्छा होती आणि बचत गट फुटल्यानंतर त्यांना तो योग आलाच. बचत गटाचे सदस्य होते 12, पण जाताना पूर्ण गाडी भरून झाले साधारण 18 माणसं, कारण गाडीवरून 6 जण होते, हे आम्ही गाडीवरून होतो. हे सांगलीचा आयर्विन पूल आहे, तो क्रॉस केल्यानंतर आलो इथे आम्ही. गाडी थांबवली, सर्वजण गाडीमधून पटापटा बाहेर उतरले. बरेच जण यातले कामाला जाणारे आमचे जे आई आहे याच्या ओळखीचे होते, त्यांनी बऱ्यापैकी कुठल्या हॉटेलमध्ये कधी बायका जेवायला जात नाहीत गावाकडल्या ग्रामीण भागातल्या, त्यामुळे यांना खुश करून टाकायचं म्हणून यावेळी आम्ही घेऊनच गेलो. हे बघा अध्यक्ष पाक शेवटी येत आहेत, त्याच्या अगोदर आमची पत्नी आहे. सुस्वागतम, सर्वांनी असं खुर्चीवर बसा म्हणलं, सर्वांनी जागा नेमून केल्या, फिक्स बसल्या, गप्पा चर्चा तर त्यांच्या कंटिन्यू चालू होत्या बायकांच्या. बचत गट आपला Digrajच्या krushnakathचा फुटला आहे. हे बघा ताट आलं, ताटामध्ये एवढे पदार्थ बघून आम्हाला वाटलं काय खावं आणि काय नको. आमचा ब्रदर शेवटला बस हजार बसला आहे. ताट संपवलं आणि ब्रदर म्हटला आता खरा ताव मारायचा तो दहीवड्यावर, कारण दहीवडा हा स्पेशल आयटम होता आणि दहीवडा खायचं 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 किती खायचं. बघा आमची समोर बायको आणि वहिनी म्हणा बास करा आता किती खायचं. माणूस देणारा सुद्धा वैतागला त्या तोंडाला बघून. तो म्हणाला कडीच्या वाटीमध्ये पण दहीवडा घालू का, कारण की आम्ही दहीवडे किती खाल्ले, 12 त्याने खाल्ले, मी 9 खाल्ले. वैताग वैताग आणून सोडा त्यांना कॅन्टीनला. आणि त्याचं बरोबर सोडा, हे बायका काय खाणार होत्या, एक एक दहीवडा करून बास केल्या. 250 रुपयाला ताट होतं त्यांना, बायकांचं आमच्या दोघांचं काय त्यांना हे होणार होतं, कारण बायकांनी खूप कमी जेवलं होतं. आणि मी इथं समोर येऊन दहीवडा विषय करून हसा लागलो, किती दहीवडा खायचं लिमिट आहे. <laughs> दहीवडा म्हणून चाललंय बघा. आणि खाल्ल्यानंतर पुन्हा इथं समोर एकदम बारीक बारीक आयला जिरत का काय ठेवले, जिरं ठेवले नाही, पण बडीशेप होती एकदम बारीक, छान होती बरं का बडीशेप. मालकाला सांगूयाच म्हटलं लय छान होतं जेवण.
जेवण छान होतं बरं का. एक नंबर. दहीवडा तर लय भारी होता. दहीवडा लय भारी होता. दहीवडा छान होता.
नाही, मला पण खुश झाले दहीवडा छान होता म्हटलं. फोटो सेशन केलं सर्वांनी उभारून इथं, चला म्हटलं आता फोटो सेशन केल्यानंतर पुन्हा खाली उतरू. हे बघा एकवर एकवर सगळेजण गल्लीतले आमची मंडळी खाली उतरले. लहान मुलांचा दंगालय होता, पुढे जायला मागे यायला. ही आमची मम्मी आहे शेवटची.
मुलगा ब्लॉगिंग करतोय म्हटलं मम्मी आमची कायम काय ना काय तर रिस्पॉन्स देतच असत्या, <laughs> ऍक्टिव्ह राहतेच, कारण की मुलग्याचं ब्लॉगिंग चालावं. येथेच जेवण केल्यावर सर्वजण खाली उतरलो. मागून शेवटी सर्वात आमचा ब्रदर येईल. आणि या जेवणाचं वैशिष्ट्य मित्रांनो, त्यांना किती परवडलं असेल ताट कोणा टाव, कारण की लेडीज काय थोडं थोडं खाणार होत्या, पण आम्ही मात्र वसूल केलं. ब्रदर शेवटचा अवघा येऊ, मी वसूलच केलं. झाल्यानंतर शेवटी गाडीची वाट बघत आहेत, सगळेजण थांबले आहेत. आता मला लक्षात आलं की आमच्या शेजारचे भाभी आहेत, माझा Digrajcha krushnakath यांचा ब्लॉग आहे, त्या भाभींनी मला येताना काही आणायचं म्हटलं तर वडापाव आणा म्हटलेला, आणि वेळ भरपूर चालता, वडापाव कुठे मिळेना. शेवटी आम्ही ही गाडी आली आणि ह्या गाडी आल्यानंतर सगळ्यांना बसा म्हटलं, तुम्ही पुढे जावा.
पुढे बसतात की.
आणि मिसेसला म्हटलं मी वडापाव हुडकून येतो, वडापाव नाही तर समोसा तर आणतोच. मग ही गाडी आल्यानंतर सर्वजण गाडीमध्ये बसले. आणि हा सांगलीचा हर्बट रोड आहे, हा सांगलीमध्ये आम्ही हॉटेलला जेवायला आलतो, कारण की बचत गटाच्या महिला कुठे जात नव्हत्या, ग्रामीण भागातल्या महिला आहेत, कष्टकरी महिला, आणि यांना आपण एक वेगळा अनुभव द्यायचा म्हटलं म्हणून सर्वांना म्हटलं की तुम्ही बचत गटाचे पैसे तर तुम्ही आता आले आहेत, घरी सगळे न देता 250 रुपये प्रत्येकाने काढून ठेवा आणि प्रत्येकाने मस्तपैकी जाऊन हॉटेलमध्ये चैनी करा. हे बघा अध्यक्ष आमचे हात दाखवा लागलेत, त्याच्या मागे आमचे मम्मी आहेत.
ओके, चला ए स्नेहल चला.
आता या सगळ्यांना आम्ही गाडीने पाठवतो पुढे आणि नंतर एक आपलं काम आहे ते करायचं आहे. भरपूर शोधला पण वडापाव कुठे मिळाला नाही, समोसा देखील मिळाला नाही. शेवटी एका बेकरीमध्ये गेलो, तिथे म्हटलं काय आहे तुमच्याकडे जे खाण्यासारखं आहे आपल्यापाशी, मी लगेच खाण्यासारखं. तर ते म्हटले हे केक पाव आहेत, ठीक आहे हेच द्या म्हटलं, आणि एक सॅम्पल न घेता दोन दोन द्या म्हटलं, कारण की वडापावसारखी भूक जर भाभींची जर थोडीशी भागलीच पाहिजे. आणि या ठिकाणी हे सगळं घेतलं. जाताना एका ठिकाणी एका मुलीचे केस पाहून मित्रांनो मी थांबलो, काय लांबडे केस होते, म्हटलं दाखवा तुम्हाला जरा थोडासा व्हिडिओ करून देखील की केसाची काळजी देखील घेणारे किती लोक असतात. आमचं काय छप्पर उडलंय सगळं डोकावरलं. आणि केसाची निगा ठेवणं हे काही येड्या गाबाळाचं काम नाही बरं का, आम्ही वाढवून बघितलेत, लई निगा ठेवावं लागते. मग बऱ्यापैकी सदस्य पहिल्यांदा जेवायला आले ते त्यांनी ठरवलंच की आता 4 महिन्यातनं किंवा 3 महिन्यातनं एकदा तर सगळ्यांनी पैसे साठवून इथे जेवायला येऊया. त्यांना देखील छान वाटलं. आता उद्या Digrajcha krushnakath चहाचा ब्लॉग टाकणार, चहा पिताना केले चर्चा. खुश राहा, धन्यवाद.